Satara Koregaon आगारात नवीन 5 लालपरींचे आगमन. एसटी महामंडळाने कोरेगाव आगारास 5 नवीन एसटी बस दिल्या असून या नव्याने आलेल्या एसटी बसचे पूजन व उद्घाटन सोहळा कोरेगावचे आमदार महेश दादा शिंदे यांच्या भगिनी अरुणाताई बर्गे व कोरेगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा दीपालीताई बर्गे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी आगार प्रमुख जगताप मॅडम, वाहतूक अधिकारी श्री भुजबळ साहेब, नगरसेविका शीतलताई ओसवाल, आगारातील वाहतूक नियंत्रक राजाभाऊ बर्गे, महेश केंजळे आप्पा, लोखंडे बुवा बर्गे तसेच कार्यशाळा अधीक्षक शुभम ढाणे, लेखाकार कृष्णात बागल, वरिष्ठ लिपिक संग्राम पवार, विशाल ठोंबरे, व्हेकल प्रमुख अनिल जाधव, वाघ, सादिक शेख तसेच कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. News Marathi live, Shri Vilas Darekar, Koregaon, जिल्हा Satara.
आणि अरुणाताई आणि सर्व नगरपालिकेचे संचालक.
मध्ये कोरेगाव आगाराला 5 गाड्या आल्या, आता पुन्हा 5 गाड्या आल्या. ही मालिका सुरू राहणार आहे. हा कोरेगाव मतदारसंघातला जो बदल आहे नुसता गाड्यांच्या बाबतीत नाही, आपण रस्ते पाहिले, आपण आपली तीळगंगा नदीवर पूल बघतोय, मंडई बघतोय, आपली सर्किट हाऊसची इमारत बघतोय, बऱ्याच अशा इमारती आहेत, ST स्टँडची इमारत बघतोय. हे कोरेगाव शहरातला बदल आहे, पंचायत समितीची इमारत आहे. हे छोटे छोटे नाही, महान बदल आहेत कोरेगावात. आणि कोरेगाव सक्षम नागरीकरणाच्या दृष्टीने पुढं न्यायचा महेशदादांचा विचार आहे. तर या 5 गाड्या आल्यात, पहिल्या 5 गाड्या आल्या तर दळणवळणाच्या दृष्टीने कोरेगाव तालुक्याला हे सुकर होणार आहे. तर त्याबद्दल कोरेगावचे आमदार महेशदादा शिंदे, आपल्या महेशदादा शिंदे साहेबांचे सर्व सहकारी, कोरेगावचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आपले राहुलदादा, तसेच कोरेगावचे सर्व नगरसेवक आणि महेशदादांचे सर्व सहकारी यांचे सर्वांचे अभिनंदन. धन्यवाद.